लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक महानगरपालिका निवडणुकीसाठी आज मतदान प्रक्रिया सुरू झाली असून या पार्श्वभूमीवर माजी खासदार हेमंत गोडसे यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. या निवडणुकीमध्ये shivsena शिंदे गटाच्या विरोधात भाजप असा थेट सामना पाहायला मिळतोय. नाशिकमधील राजकीय घडामोडींमध्ये या निवडणुकीला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. नाशिक महानगरपालिका निवडणुकीसाठी आज शहरभरामध्ये मतदान प्रक्रिया पार पडते. या निवडणुकीमध्ये माजी खासदार हेमंत गोडसे यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. नाशिक महापालिका निवडणुकीमध्ये राजकीय हालचालींना वेग आला असून सर्व पक्षांकडून सध्या जोरदार तयारी करण्यात आली आहे. या निवडणुकीमध्ये शिंदे गटाच्या शिवसेनेच्या विरोधामध्ये भाजप असा थेट सामना असल्याचं चित्र आहे. शिवसेनेतून नाशिकमध्ये नेतृत्व करणारे हेमंत गोडसे यांचीही या निवडणुकीमध्ये प्रतिष्ठा पणाला लागली आहे. तर दुसरीकडे मंत्री गिरीश महाजन आणि माजी खासदार हेमंत गोडसे यांच्यासाठी ही निवडणूक अतिमहत्त्वाची मानली जाते. Bureau report, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.